वडाळ्यात रामनवमी निमित्त काढण्यात आलेल्या रॅलीत जोरदार राडा, पोलीस विहिंपचे कार्यकर्ते आमनेसामने. मुंबईमधून एक मोठी बातमी समोर येते आहे. वडाळ्यात रामनवमी निमित्त काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये जोरदार राडा झाला आहे. पोलीस आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आमनेसामने आले. रॅली दरम्यान पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये अनेक कार्यकर्ते जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. विना परवानगी रॅली काढण्यात आल्यानं हा राडा झाल्याची माहिती समोर येते आहे. पोलिसांनी विहिंपच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं आहे. रामनवमी निमित्त विश्व हिंदू परिषदेकडून शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शोभायात्रेला पोलिसांनी परवानगी दिली नव्हती. मात्र पोलिसांनी परवानगी नाकारल्यानंतर विश्व हिंदू परिषदेकडून रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यामुळे जोरदार राडा झाला. पोलीस आणि विहिंपचे कार्यकर्ते आमनेसामने आले आणि यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप देखील कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. या घटनेत काही जण जखमी झाल्याची माहिती समोर येते आहे. दरम्यान विना परवानगी रॅली काढल्यामुळे काही कार्यकर्त्यांनी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी काही तरुणांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस ठाण्यात आणले. त्यानंतर विहिंपच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्याबाहेर गर्दी केली आहे. कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. या सर्व पार्श्वभूमीवर परिसरात पोलीस बंदोबस्तात मोठी वाढ करण्यात आली आहे. अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस ठाण्यात हजर झाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.